हॅलो गाय, तर कसे आहेत तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे होली. तर होलीला आम्ही आता पहिले गावात आणणार चाललो गावात आणि काय काम कामाना दीपने विचारलं, गावात आणणार पोरं आहेत. अजून काय पोरं जमा नाही झाली. बघूया कोण कोण आहे. सगळ्यांना कॉल बिल करून बोलवतो आता आम्ही. तिकडून शेंगू पण आलाय, आहेत पोरं म्हणजे, पण इथं सध्या तर चार पाचच जण आहे.
चला चला.
बघू कसा काय विषय आहे त्या. चाललो आम्ही आता.
ए
तर काय आता आपण आलेलो आहे चेतन शेटच्या पोल्ट्री फार्म वरती. गावठ्या कोंबड्या सगळ्या. त्याचा बघू आवाज येतोय एक आवाज येतोय. इज्जत आहे, इज्जत आहे, आली रे का आवाजात पावर आहे. काय चाचा शेटने इकडे गावात काढायला लावला आता मस्त की नाही. आमचा प्रत्येक शेट पण आलाय. पण पेपर पेपर झालं का नाही दहावीचं?
नाही झालं.
आता किती बाकी आहेत मग काय वाटतंय?
दोन. काय नाही, टेन्शन नाही घ्यायचं.
नाही नाही पण टेन्शन नाही घ्यायचं. होशील का नाही पास त्या सांग.
हा.
पास होशील ना? हा बरोबर, चल ठीक आहे, मग काय टेन्शन नाही. तिकडं पण काय पोरा गावात काय तर दाखवतो कोण कोण आहे तुम्हाला. इकडं कोण दीपमाली आहे, विराज आहे आणि शेंगावा आहे. ते काय गावात गावात या करतो ना. चकडा बघा आमचा चकडा आमचा आज फुल कामाला आलाय. काय इकडे दीप शेट गावात काढतोय. आम्ही एवढीच पोरं असतो रोजी, म्हणजे अजून असत्यात ती काय आज आली नाही. आज कुठं राहिले ना कुठं नाही, ती सध्या घरात बसल्यात, काय समज नाही काय त्यांचा विषय आहे त्या. आम्ही करता होता, आम्ही आलो. हे बघा असं साड्यांच्यात भरून येत आहो चकड्यात टाकून. सगळी कामाची पोरं आहेत, घरी कधी काम नाही करीत काय ते, पण इथं करते. काय विषय नाही. ला
आज पटापट पटापट.
भारी पोरा का बोलतो ना, तर गाईज मी पण थोडासा गावात काढला ना. चाचा शेटने तर लयच काढलाय गावात. तिकडे दीप शेट पण काढतोय, त्याचं अजून काम करतोय. मोठ्या होलीला यावेळीच काय गावात कमी नाही पडून द्यायचा काय त्या. यस प्रथम शेट काय बोलतो आपल्या ब्लॉग मध्ये?
काय नाही.
तू काय करतोय तिकडे कोयता इथं घेऊन?
हात कापते माझा.
अरे वाटोला लावायचा आमच्या याचा. काय रे तुम्ही मोठं काय करीत होते? हात हात कापूस परत.
काय नाही बोललो चल पापड्या बिपड्या टांगत्यात. मी आज नवीन केलं होता अंदा हात हात टांगीत होते याचा ओलीमध्ये.
हा याचा हात टांगायचा होता काय? दरवर्षी पापड्या टांगते तू, यंदा हात टांगायचा होता काय?
अंदा ना अंदा बघता त्याच्यात म्हणजे कोंबडी पिल्ला बिल्ला टांगते माहिती आहे टांगतात.
कोंबडी टांगतात माहिती आहे का? मग आता आपल्याला घे एक बाजाला.
मग काय त्याचं मग घेऊ ना.
पकड नवीनदाच घे काय
उद्या खाऊ. बारा वाजता, बारा वाजता खाईल.
उद्या पण खाईल काय?
खाईल.
अच्छा हा खालती जो डायरेक्ट खालती. चेतन शेटने काय खांब तोडायला घेतलाय. लागला काम झाला नाही, आता आलाय गावात बेत काढून झालो केलता बघ.
फोन केलता तुम्हाला? फोन केला गेला लगेच आलोय मी.
अरे गणा धाव रे मला पा
याला काय होते, गणपती आला का याला लगेच?
नाही नाही,
गणपती माझ्या रे.
मग काय काय बोला, शिमग्याचं गाणं बोलतो जाते
शिमगा आहे शिमगा.
मला नाही, मी काय सिंगर नाही, प्रॉपर सिंगर रे पा.
बोल रे.
याच्या डिकोरी टाकला बाहेर.
घेऊया कात्री घातला.
कोयली टाकली तर पात्या घातला कुठे?
एवढं बरंच काय काय उडेल बरं.
बघायचं बघायचं नाही नाही बघायचं का ट्राय करू. चला आता आम्ही घेत आहोत सावर
अरे हो,
असते असते असते.
नाठी.
दाना एवढं लागलाय ते सांग.
तो काय तो कॉलवरती बोलतोय कुणाशी काय समज नाही तिकडे.
अरे काय दीपच्या खाटवरती असा उलटा झोपलाय, असा काय बसला, असा काय झोपलेला तो फोन होते बोलतो एकटा एकटाच.
कोण कोण दर्शा का दर्शा
म्हणून तुला बोललो कुठे आहे तू नक्की, बोलतो तिथे आहे, मग तू पण तिथे असशील असं.
यायला लागल्या मी इकडे.
हो मारून मारून काही झोपत एखाद्याला तसं झोपलेला.
यो बघा गोवातून नक्की काय गुफा बोलला गुफा.
अरे गोवातून निघले.
तू तू केला काय जात आहे?
अरे यार
कंडिशन काय दीपा यार, अर्थ वेगळा काढते
ते तोंड पण ते तोंड पण आता दिसतंय सेम.
कर दर्शा कुठं कोणत्या वहीत होता?
ए तिघ जण येताला पाहिजे.
चल आपण दोघंच नेऊ. पावर दाखव पावर, माय पावर दाखव पावर.
घरी घ्यायचे तो आपला.
काय मारतो
हा, बरं, हात वाढलेला. ना, ना, इथं एक तिथं तर बघ जरा हात काढलाय.
या साईडला नाही येऊन दिला का तुम्ही?
यार तर मग कोयता मारशील उलटा.
गाईज मी आणि दीप शेटनी खांब घेतलाय पोलीचा. दर्शा आमचा माग आहे, तो काय माहित नाही कुठे गेलता, तो लेट आला, सगळा काम झाले हो. तर दीप शेट बघा फुल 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 जड आहे, काटा पण टोचतन तरी साफ केलं काट. काय सांगू ना काय राहू काय दिव्य आहे, लय खतरनाक काम आहे. चला डायरेक्ट तिकडेच भेटू आता.
तर गाईच गावात नाही टेम्पो आणलेला आहे मनीष शेटनी.
काय करू
बघ ना काय करू का चुम्मा घेतो आता.
काय करू खा आता, काय करू?
अरे हातावरती बाहेर
अजून एक पंधरा बाबा
आहे ना ते.
कोणी आला ना त्यांनी घेऊन गेले.
ठीक आहे चालेल. ए थांब ना का
चढा चढा
हा टोटल आहे म्हणे.
सोडीच होती याची.
ते काय आलं झालं
ये नाचा रे, नाचा याच्यावर नाचा.
नाचू गाणं लावलं की नाचतो.
लाव रे गाणी.
काय स्पीकर घरी ठेवला मी. आमची दाराशी
ए लवड्या
कल्पना नाच.
नाही ना, आता गाणं लावतो मी
हा, माती नाचते ना तो.
जास्त नको, जास्त नगरच्या हे करू.
ए पांड्या
ए नीट काढ रे, नीट काढ, नीट काढ.
अरे बोल ना. काय असेल मी तुझ्या म्हणून टाकला आहे.
स्टार्टिंग बिटिंग करीत आता.
काय चाडी बिडी करत की त्याने सांगितलं गावात खातली बोली होती बाजूला असती.
ए बरा रे बरा.
अरे फोटोचं काम करतात
हे काय बिनकामाची लागली.
टेम्पो भरलेला आहे गवतान.
तू काय काम नाही गेला, लक्षात ठेव, तू काय काम नाही गेला. आज हे कान दुखतं मला, कानामध्ये हात करायचे त्याला.
मग
कानात तेल टाका बरं होईल.
चलो
हिरे बेटे पापाजी, चलो हिरे बेटे पापाजी.
तेरे घर चलो पापाजी.
यो आंबा चगलतो इकडं.
चला चल पे येऊ सुपर पुढं.
हे अजून एक खायला रे काय एक.
चढला का?
म्हण्या बेकार रायडर रे.
मी काय बोललो, आमची वारी लय भारी बोललो, ते नाही काढून देणार.
उडून घे पहिले, उडून घे.
काय निघत कोण पोरा नव्हते, आता बघा काय किती पोरा आल्यात.
बघितलं?
बघितली ना? हा हा बघितली ना?
हॅलो कुठे रे? जायचे आपल्याला
हे पोरा वाट पोरा येते. आता काय चालू आता मागून पण आल्यात.
येते येत्यात मागून आल्यात.
आता झाला मोठी सावर आणायला, बघू कोणची पसंत पडते आता तिला आणता. काय गँग गँग बघा, गँग फुल ही बघा, अजून पुढे पण गेली. या काय करते रे?
पाखरू माझ उडून गेल.
अरे मिलिंदा आले तुम्ही?
अरे
घ्या मिलिंदाला घ्या पहिले.
कुठे होते तुम्ही?
हे पण ते स्टाईल ते आठवड्यातून एकदा चेंज करतात.
बरोबर आहे त्यांचा शर्तीनं जाते उद्या.
उद्या आता शर्ती नाही.
रॉकी शेटला नाही याचे
हे पहिले इथे लाल करता कुणाचं.
घे
आला बायला बिला का पायाखाली तर मरशील फुकट.
संध्याला घ्या, चला संध्याला घ्या,
जीवने वावर राहिलाय बघ बघ.
काय पिच वाटर लागला पिच काय दरच्या.
घ्या संध्या, संध्यापासून सुरुवात करतो.
फायनली काय आम्हाला आमची सावर भेटली. ही बाई done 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 done. नाही आता नाही, आता नाही, आता तोडायची ती. नाही आता तोडायची. तोड तोड तोड. हे बघा घ्या घ्या. ए तोड रे तोड. या सगळे हात लावले लाईनीत, लाईनीत लाव, लाईनीत लाईनीत लाव, लाईनीत लाव, लाईनीत लाव. ए ए लाईनीत लाव, लाईनीत लाव. करण करण चटणी पुढे धरले. काट अरे लाव, हात लाव, हात लाव. अरे काटा भरतन.
कारण आम्हाला
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोला काहीतरी गाणं. तर काय दादा पप्पू आला इकडं, दर मारलेला आहे बघ ना.
खास अंबानीचा माणूस बोलवलाय दर काढायला.
ये ये पहिले सावना टाकायचा का?
हा
दुसरा काम कोणता आहे का?
तसेच इथं आलेले आपले पप्पू दादा जाधव
मोठा काम दुसरा.
एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स वाला.
त्यांनी आता धुरले मोठा घातले. चारशे रुपये गेले तर दुखू.
इथे बारकी होती का?
मोठी
तो कधी लावायचा?
पप्पूला शिकू नको तू पप्पू. जी गावातले नाही काही काहीच बोलू नका.
मास्टर माइंड पप्पू
कोण कोण बाहेर राहिलेली याई काय बोलू नका.
हम्म
ए आधी आधी वंडी आतमध्ये टाकायची ना एरिया.
नको राहू दे. आणि बारकी झाड पण लावून घ्या.
ये घेऊ ना इकडे.
बरोबर आहे. अरे तुम्ही आला कशाला? अरे तुम्ही घ्या काय एक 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 वस्तू घ्या.
अरे गोरसेबीचा विषय चालू इथं.
गोरसेबी म्हणजे टॉप आहे ना,
युट्यूबला जाईल गोरसेबी कोणती बी अंतरा नीट बी गोरसेबी नाही, अंतरा नीट बी आमची टीम आहे, नवीन टीम.
गोरसेबी आहे ना आपले. अजून काय मॅच बीच कधी आपली?
अजून नवीन आमचं करणार भगवान माली बी एम तू नाही करणार मग कोण करणार?
बी म्हणजे कोण माहितीये का? करणार
घंटा दिनू जाधव नाही आमच्या टीम मध्ये.
नको दिन्याला नको, दिन्याला नको.
बस मी कर करणार होतो बस बस.
ठीक आहे तू भावाला चांगला सपोर्ट करू.
तू उचल रे, उचल का भारी कोण आहे इथलं? उचल ये जय बाप्पा की.
नाही ना
रे गावात बी का रे
नाही
जाऊ द्या चला आता काय.
आता तुम्ही
अरे अख्खा गाव गेलता
घेऊन आले.
येऊ खाली याला.
ते का ठेवलं?
कुणाला कुणाला
अक्षल
काय बोलू नका का त्याच कामाला पाहिजे.
चला गणपती बाप्पा.
मोरया.
ये थांब बोला पुरुष.
इकडून लाव, इकडे लाव, ये इकडे लाव. धर किरण किरण.
ए उद्या बिर्याणी मागवायच्या. अप्पिया अप्पिया यो गोवायला टाकू अक्का.
काय आमच्या इकडे बारकी होली आहे, इकडे मोठी मोठी होली आहे. अजून पापण्या नाही लावल्या म्हणून गावात नाही टाकला. तर चला डायरेक्ट येऊ आपण आता. बारकी होली किती नऊला पेटवतील तेव्हाच येऊ, पुढं कंटिन्यू करू.
काय छोटी येवा वरती
बाजूला.
मन्या.
बाय बाय बाय.
तो करण बट्टा करण आंबाळा आहे ना
मना जोरात, मना जोरात.
तुझा नको जा रे नऊ वर्तन
ए अर्धी काढा रे.
आला.
आता वय झालं.
जोडी पाग इकडे दादूची वाट लावून टाकले. एक व्हिडिओ वाला पाहिजे आता असेल काहीतरी माकलं तो माकलं तो.
त्यात करू का मी? काय झालं बुवा? ही बोलतोय मास्टर कामाला तिकडे धावत आला तर तिथं तोच पोताला आणि मास्टरच आला.
तिकडे ओलीची करच.
तर काय आमच्या अवतार बघा, हे बघा, यो बघा अवतार बघा, अवतार बघा.
आता बघा, आता बघा, आता आता कसा
काय हे का? ए सचिन भाऊ धरताव तुला.
जय व्हिडिओ कर उभी.
बंदुकाची गोली.
तंदुरी होई.
टी शर्ट रस्ता वालता बाजूला वा.
काढले तर कोणची व्हिडिओ चालू आहे काय माहित? ब्लॉग चालू आहे आता. ब्लॉग आहे.
सच्चा भाऊ दे सच्चा. ए सचिन कुठे रित्या?
इकडून
कुठून हे? कुणी कुणी
पत्या काय पत्या काय थांब.
पत्याला नंतर घ्या इकडे.
अशी भांडण होते आमच्या इकडे. इकडे दे, इकडे दे.
काम कर मी फोडायला लागले.
फोड ना इकडे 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 ये ना इकडे इकडं. ही बघ दगड, ही बघ इथं आहे. दाखव इकडं व्लॉग मध्ये. हे दे इकडं कर. आग भाऊ दे दे अर्धी, थोडस दे, थोडस घे ना आपट.
पण ना इकडं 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 दगड.
ए साईड साईड.
गरम ना.
धरा.
तू पात्याचं कसले उपटी घालतोय?
अरे काम.
मला दे.
गाईज, इकडे आमची तो वडा, तो वडा, सगळ्यांची तो वडा माझा बघा झालं.
आता
यो ये ये बघा, ये बघा, ये बघा सचिन भाऊ इकडं. सचिन भाऊ पुसला म्हणून त्याच्याने एवढं दिसत. यो पण डाकू नाही.
ए पण मी चायला मला घरची ओळखतील का?
ओ समजेंगे कौन सा भिकारी आया है. चुकून आलाय घरी जवळ. ऊ या इकडे दीप्ती तर पा हे पाणीच नाही ठेवला काय, वाटोल लावून टाकला. संदेश दादा पण मागलेत आपले.
भैया परत गायब.
गाईज, आता इथेच आपला माखलेल्या बिकलेल्या तोंडाने ब्लॉग एंड करीत आहे.
गाडी
आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.
ठेवलं त्यांच्या गाडी साईड राक्षसासारखे पण.
ऊ.